पालघर जिल्हा परिषदेत पुन्हा एकदा अधिकाऱ्यांचा व्ही I P दरारा दिसला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे हे गाडीत लाल दिव्याचा वापर करत असल्याचं स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद झालं आहे. सर्वोच्च न्यायालयाने लाल दिव्यांच्या वापरावर संपूर्ण बंदी घातली असताना तरीही अधिकारी वर्ग मात्र या आदेशाकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. जिल्हा परिषद आवारात लाल दिव्याची गाडी फिरताना दिसणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र
बघा ना, आहे ना, बघा.
रोड सेफ्टीसाठी, ट्रॅफिकसाठी ठेवलेलं.
शिंदे यांनी न्यायालयाच्या आदेशाला कैराची टोपली दाखवली आहे.
तुम्ही ठेवलेला. सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगतो दोन हजार सतरा पासून.
ट्रॅफिकमुळे गाडीत लाल दिवा ठेवला असल्याचं अजब स्पष्टीकरण देत अधिकारी आता बचावाचा प्रयत्न करत आहेत.
ठीक आहे, ट्रॅफिकसाठी ठेवलेला आहे, त्याचा काय एवढा भाऊ करू नका.
पण प्रश्न असा आहे की कायद्याचे पालन न करता अधिकारी जेव्हा नियम मोडतात तेव्हा सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं?
भाऊचा नाही प्रश्न मिळत. सर्वसामान्य नागरिकाला नियम आहेत ते तुम्हाला सुद्धा आहेत. ओके.
पालघर जिल्हा प्रशासनाकडून या प्रकरणी काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
ला- लाल दिवा नाही नाही, रोड सेफ्टीसाठी, रोड ट्रॅफिकसाठी ठेवलेला आहे.
हा बघा ना, आहे ना, बघा ना. तुम्ही ठेवलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगतो दोन हजार सतरा पासून.
हो, ठीक आहे, ट्रॅफिकसाठी ठेवलेला आहे, त्याचा काय एवढा भाऊ करू नका.
भाऊचा नाही प्रश्न मिळत.
ठीक आहे सर.
सर्वसामान्य नागरिकाला नियम आहेत ते तुम्हाला सुद्धा आहेत.
हो हो, ठीक ठीक आहे.
ओके.